पाहुणं येड केलं तुम्ही, येड केलं तुमच्या.
ओ काकू, काकाला एवढं वडत घेऊन कुठे चाललाय? अहो, शेजारणीला भांडाय चालली का? ह्यांनी माझी मला गुलाबाचं फुल आणून दिलं व्हॅलेंटाईन डेला आणि ही शेजारणीने म्हणजे चोरलंय आणि रोज केसात घालून मिरवते.
अगं, तिनं नाही चोरलं, दोघीला सारखं झालं होतं का?
हो, अगं, शेजारणीला जा कुठे आहो.
का ग?
मी ज्या कलरची साडी घालत ती त्या कलरची साडी घालते, मी ज्या कलरची चप्पल घालत ती ती कलरची चप्पल घालते, मी ज्या कलरचं क्लच आणत ती बी तसलंच आणते.
अगं, मी घेताना दोघीला एक सारखं घेत असतो का? कधी एक दुसरा पणा करत नाही.
अहो, आपल्या लग्नाच्या वेळेस तुम्ही मला चार वेळा बघा, आता चार वेळा मी तुम्हाला एकदा भिन्न बघता पसंत केलं माहिती का?
आणि खिडकीतनं कोण वाकून बघत का?
पाहुणं येड केलं तुम्ही, येड केलं तुमच्या नजरेच्या जाळ्यात कैद केलं.